हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या तुमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत ती म्हणजे बाटलीनी बोईटं पकडण्याची. तर बाटलीनी बोईटं पकडायची मित्र मित्रांनो एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, तर तुम्हाला आम्ही मी दाखवतो. तर तुम्हाला सांगितली मगाशी एकदम सोपी पद्धत असते मित्रांनो. बाट एक बाटली घ्यायची प्लास्टिकची, तिला वरून अर्ध्यापेक्षा जास्त वरून कट करायची आणि त्यात तार बांधून तंबू बांधून ते आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. त्या त्याच्यात मैदा टाकायचा, कारण मैद्याला जास्त बोईट होतात. काही जण गव्हाचा पीठ टाकतात, तांदळाचा पीठसुद्धा टाकतात. तर आपण मैदा टाकून आज बोईटं पकडणार आहोत. तर बोई जास्त वेळ घेत नाही, चला व्हिडिओ सुरुवात करूया. ही बघा आमची मंडळी आहे आलेलीच आहे सर्व सोबत.
हाय, ही बघा आमची बारकी स्वीटी.
हे बघा हे बघा ही सर्व आमची मंडळी आहे.
ही बघा आमची बारकी स्वीटी.
तर चला बघू किती चुनमुर मिळतात त्यात बोईटं.
चले रस्ता
मित्रांनो बघा ह्या साईडला ही पूर्ण झाडं दिसतात, त्याच्या पलीकडं आपल्याला जायचं आहे. त्या साईडला आपल्याला बोईटं पकडायची, त्या साईडला नदी आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला ह्या ठिकाणी आज बोईटं पकडायला राहायचं आहे. हे बघा इथून आतमध्ये जायचं आहे बोईटं पकडण्यासाठी. बघा इथे आज बोईटं पकडायचे आहेत.
ओ, ही कालची जागा आहे,
आपण ह्याच जागेवर आलो, मागच्या जागेवर आपण आलो होतो त्याच जागेवर.
ही कालची जागा आहे. मग तिथंच
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत त्या जागेवर, आपल्या ज्या जागेवर यायचं आहे बोईटं टाकायचं. बघा मैदा आणलेला आहे आणि हा थोडा तांदळाचं पीठसुद्धा आणलेलं आहे सुरुवातीला. तर आपण आता सुरुवात करूया. ही बघा ही आमची स्वीटी आहे, तिला वाटलं खायला आणलं आहे. हे बघा मित्रांनो अशा प्रकारे एक आपण बा बाटली कट करून घ्यायची आणि हे बघा तिची तार बांधायची आहे. मी कशी बांधलेली आहे बघा. आणि त्यात
छोटी.
बंद कर. मित्रांनो बघा या बाटली अशी डायरेक्ट बाटलीत पाणी नाही घ्यायचं, दगड घ्यायचा, बाटली बुडणार नाही. बघा पहिले पाणी घेऊया आपण. ओके
पहिला हात संपवायचा आहे ना कसा.
बघा मित्रांनो पाणी घेतलं, पाणी पण थोडा कमी घ्यायचा बघा, एवढा फुल भरून नाही घ्यायचा पाणी बाटलीत, नाही त्याच्यात थोडासा आपण पीठ टाकूया. बघा सुरुवातीला भरपूर टाकायचा, नंतर थोडा कमी केला तरी चालेल. बघा भरपूर घेतलेला आहे. आता मी उडवतोय पाण्यात, बघूया काय मिळतात काय आज. गेला ना घे व्हिडिओ कर ना, थांब चालू ठेव. ऐकला पण टाक तांदळाचा जरासा. बस
गप दाखवू नको, व्हिडिओ चालू आहे.
हा बघा मित्रांनो, आता सुरुवात झालेली आहे. हा बघा बोट आलेला आहे आपल्याला, मिळाला एक मस्त. टाकू याच्यात. हा बघा मित्रांनो, आता सुरुवात झालेली आहे बोटांची पुन्हा एकदा. आपण बाटली भरत आहोत, पुन्हा टाकूया. तर आता बोट आपल्याला मिळतीलच. बघा आता सुरुवात झालेली आहे बोटांची.
बोलतो कुठे गेली? नाही गेली.
आला बघा. हा मित्रांनो सटकला होता त्याच्यातून, पण सटकला. कधी कधी जर छोटा असेल तर त्यातून निघून जातो बॉटल मधून. पण टाक.
राहू दे राहू दे सोड. पागल.
आले, आला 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 बोईट आला, बोईट आलेला आहे मित्रांनो. हा बघा आलेला आहे. हा बघा मस्त. चालू नाही केली ती
केलती चालू होती, तुम्ही खेचायला लागलो तेव्हाच चालू केली.
खेचताना तिकडनं दाखवतस ना,
देवा किती मग तीस तीस नाही चाळीस तरी भेटू दे. चाळीस का पन्नास भेटले तरी चालतील.
ह्याच्यात टाकली का बंद करायचा, उडवताना चालू करायचा आणि खेचताना चालू करायची बस.
मग तेव्हाच बंद करतो.
टाकून झाले ना साप धूप नाही तिथं त्याच्यात
नाही लिया.
नाही बोललो ना,
<laughs>
चमचा बोलायचं नाही लिहा.
कामावरची भाषा.
कामावर सांगतोय जरा.
तो नाहील्या धू तिथं न्या नाहील्या धू.
हो आलेला आहे, आलेला आहे मित्रांनो. हा बघा आलेला आहे बोईट.
जवळ पडली.
हा बघा,
ये मोठा आहे.
हा बघा, शप्पथ बघा उडते बघा कसा कसा पाणी उडते बघा.
गेलास का? गेलास. दगड पण गेला.
येऊ दे.
हा बघा मित्रांनो, मस्त आलेला आहे मासा, मोठा आहे हा बघा. आज बोईट मित्रांनो, आज सुद्धा भरपूरच बोईट आहेत आपल्याला. दगड मित्रांनो ह्याच्यात
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
कसला मोठा गेलाय, खारबार खारबार करत. मला आला का काय मोठा
पाय चावतात जाम.
मोठा मोठा रेषा वाटलं तुला आलेला आहे मित्रांनो. मगाशी सटकला पण आता आलेला आहे बघा. बोट आज आपल्याला भरपूरच मिळाली. पटापट पटापट येतात मित्रांनो.
दगड गेला. आता ते ठेवतो. नको मला ठेव, फडफडते.
हम्म. बोट आली मित्रांनो इथे भरपूर. आज कसं जास्त नाहीत ना, नेमक्या त्याच्यात. हा बघा आलेला आहे बोईट. हा बघा आजची साईज मित्रांनो ही जरा एवढीच साईज आहे, मोठा साईज आपल्याला आलाय नाही, पण येईल नंतर.
मुगाळे पोरी बोलते गाडी टाकते.
हा बघा, हा बघा बोईट, हा बघा, हा बघा बोईट, बघा बघा मस्त सुरुवात झालेली आहे बोईटांची.
थांबा थांबा,
त्या दिवशी आपण पिशवी आणलेली मित्रांनो, आज बघा आखवी घेऊन आलेलो आहोत. त्या दिवशी आणायला विसरलो आपण, पण आज नाही विसरणार. मैदाच टाका आता, मैदा संपवूया मग पीठ टाकू. बाकी आता थांबलाय.
येईल तिथनं बैठ. भरती आलेली आहे. पप्पा बंद करू, स्टॉप करू.
आलेला आहे हा बघा मित्रांनो बोईट, समजलाच नाही आला कसा तो. हा बघा
त्याची साईज मोठी आहे.
बोईट बघा मित्रांनो, बोईटाची साईज बघा. दगड तो घेऊन गेलेला आहे बोईट.
दहा झाली. कळता आला.
पाय चौकन आणू माझे हे बघ लाल बघ किती झाले पाय.
पटकेन पटकेन हलू दे.
आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे.
आलेला आहे.
अरे वा वा वा, पटापट पटापट आता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हा बघा मोठी साईज आलाय, बघा दिसते तुम्हाला.
मोठी साईज आले.
पीठ जास्त टाकते मी.
पिशवी माझ्या हातातच ठेवतोय, निघत नाही त्या.
नको मरती लगेच लगेच
आता तरी येऊ दे.
मोठा दोन दोन तिरकी शपथ, एक पाडला,
एक पडला.
एक पडला तिथं.
मोठा पाडला मित्रांनो. दोन दोन आले होते, एक आलाय एक पाडला. बाटली मोठी लावूया आपण. दोन दोन आले होते मित्रांनो. आला मोठा शपथ, हिसका देऊन गेला, कसला मोठा होता.
हो तिथं दिसला.
येताना दिसला.
नंबर नाही, हिसका कसला दिला जोरात.
सवाकली जाता.
हिसका बिस्का दिला जोरात.
बरोबर जास्त जास्त पीठ टाकत होतो बरोबर. आता जास्त टाक.
पाऊस सुद्धा आलेला आहे आणि आता मला वाटतं बा बाटल काय आहे का बघूया बाटलीमध्ये. काय नाही मित्रांनो, पाऊस आल्यानंतर मित्रांनो पावसात बोईटं भेटत नाही, थोडा वेळ आपण थांबूया.
ती बोईट तिकडे पडतात.
बघा भरपूर पाऊस आलेला आहे, तर थोडा वेळ विश्रांती करू आणि पाऊस गेल्यानंतर पुन्हा टाकू आपण. तुम्हाला दिसत आहे पाऊस, बघ ना दाखव, बघा किती पाऊस पडतोय त्या साईडला. पाणी सुद्धा खूप झालेलं आहे.
आम्ही पण भिजल्या.
हे बघा सर्व भिजलेले आहे. हे बघा नाव्या सुद्धा भिजलेली आहे पावसात.
हाय
हाय.
हाय.
तर मित्रांनो हे बघा आज आपल्याला थोडीच बोईटं मिळत, कारण पाऊस पण भरपूर आला. पाऊस आला नसता तर बोईटं आपल्याला मिळाली असती नक्की. हे बघा मित्रांनो ही आजची बोईटं बघा, ही बघा नेमकीच आहे पण मस्त आहे. ही बघा आजचा हा सर्वात मोठी साईज आहे या बोईटाची. ही बघा ही आजची. आणि बघा थोडीच मिळाली आज. तर पाऊस मित्रांनो जर पाऊस आला नसता तर बोटं भरपूरच मिळाली असती, कारण काय भरपूर भेटत होती. तुम्ही बघितलाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता मी आंघोळ करतो मित्रांनो, हो पूर्ण भिजलेलो आहे. पाऊस मागाशी पावसात तुम्ही बघितले, तर पाऊस आल्यानंतर बोईट मिळत नाही. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ.